Malshiras तालुक्यातील मौजे बोंडले येथील ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य धनाजी जाधव यांनी माळशिरस पंचायत समितीसमोर दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजीपासून आमरण उपोषण करण्यात आलं होतं. हे उपोषण बोंडले ग्रामपंचायतीच्या झालेल्या भोंगळ कारभाराच्या विरोधात करण्यात आलं होतं. यामध्ये सन 2025मध्ये आषाढी वारी सोहळ्यासाठी बोंडले ग्रामपंचायतीस आलेल्या निधीचा गैरवापर केल्याप्रकरणी हे आमरण उपोषण करण्यात आलं होतं. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी गटविकास अधिकारी माळशिरस यांनी दिलेल्या लेखी आदेशानंतर सदरचे उपोषण स्थगित करण्यात आलं.
ग्रामपंचायत बोंडले यांनी आषाढी वारीचे पालखी अनुदानाच्या खर्चाबाबत जे भ्रष्टाचार झालेला आहे त्याची चौकशी पूर्ण विस्तार अधिकारी मार्फत करण्यात आलेली असून विस्तार अधिकारी यांचा अहवाल प्राप्त झालेला आहे. विस्तार अधिकाऱ्याच्या अहवालामध्ये बऱ्याच प्रमाणात ग्रामपंचायतनं खर्चाच्या त्रुटी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाला पाठवून कमीत कमी 15 दिवसात पुढील कारवाई आम्ही करीत आहोत. ग्रामपंचायत बोंडले यांनी आषाढी वारीचे पालखी अनुदानाच्या खर्चाबाबत जे भ्रष्टाचार झालेला आहे त्याची चौकशी पूर्ण विस्तार अधिकारी मार्फत करण्यात आलेली असून विस्तार अधिकारी यांचा अहवाल प्राप्त झालेला आहे. विस्तार अधिकाऱ्याच्या अहवालामध्ये बऱ्याच प्रमाणात ग्रामपंचायतनं खर्चाच्या त्रुटी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाला पाठवून कमीत कमी 15 दिवसात पुढील कारवाई आम्ही करीत आहोत.
15 दिवसात करून ते अहवाल पाठवणार आहे, हे आम्हाला मान्य आहे.
सरांनी आम्ही बोंडले ग्रामपंचायतचा जो भ्रष्ट कारभार आहे त्याच्या विरोधात आम्ही कालपासून आमरण उपोषण जे चालू होतं त्याच्यावरती सरांनी सकारात्मक अशी चर्चा करून 15 दिवसाच्या आत जे भ्रष्ट ग्रामपंचायत आहे आणि त्याचा भ्रष्ट जो कारभार आहे त्याच्या विरोधात आम्ही ॲक्शन घेऊन असं आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही आज बापूच्या मार्गदर्शनाखाली आजचं जे आमरण उपोषण आहे ते स्थगिती करत आहे. आणि जर 15 दिवसाच्या आत जर ही जर तुम्ही दिलेले लेखी हे जर आमचं जर हे नाही झालं तर आम्ही सोलापूर या ठिकाणी पण ह्याच्यापेक्षाही शिवसाहेबांच्या ऑफिससमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, असाही इशारा मी या माध्यमातून आपल्याला.
15 फूट आहे संतांचं, ह्या संतांच्या फुटू प्रमाणे आपल्या कदम साहेबांनी काम चोख करावा एवढी माझी विनंती आहे सगळ्या जनतेला.